maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने जाहीर केला आहे बारावीचा निकाल. यावर्षी amravati विभागाने एक्क्याण्णव पूर्णांक त्रेचाळीस टक्क्यांमध्ये एक ऐतिहासिक सफलता मिळवली आहे. अकोला, amravati, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी ही दखल घेणारी कामगिरी केली आहे. सोमवार पाच मे रोजी maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने बारावीचा निकाल जाहीर केला आहे. amravati विभागाने एक्क्याण्णव पूर्णांक त्रेचाळीस टक्के निकालांसह एक सकारात्मक परिणाम दिला आहे. यात अकोला जिल्ह्याचा निकाल चौऱ्याऐंशी पूर्णांक अठ्ठावीस टक्के, amravati एक्क्याण्णव पूर्णांक पाच टक्के, बुलढाणा पंच्याण्णव पूर्णांक अठरा टक्के, तर यवतमाळ नव्वद पूर्णांक त्रेसष्ट टक्के आणि वाशिम पंच्याण्णव पूर्णांक सहासष्ट टक्के असा राहिला आहे. amravati विभागामध्ये एकूण एक हजार सातशे सदुसष्ट महाविद्यालय आहेत आणि एक लाख त्रेपन्न हजार सव्वीस विद्यार्थ्यांनी परीक्षेकरिता फॉर्म भरले होते. यामध्ये एक लाख पंचेचाळीस हजार दोनशे सदोतीस विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेला बसलेत. त्यामधून एक लाख बत्तीस हजार आठशे चौदा विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. amravati विभागामध्ये पाचशे बेचाळीस परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा घेण्यात आली होती. यावर्षी मुलींनी या निकालात टक्केवारीत बाजी मारली आहे. विज्ञान शाखेमध्ये मुलींची टक्केवारी अठ्ठ्याण्णव पूर्णांक बेचाळीस टक्के आहे, तर मुलांची टक्केवारी सत्त्याण्णव पूर्णांक पाच टक्के आहे. कला विभागात मुलींची टक्केवारी अठ्ठ्याऐंशी पूर्णांक दहा टक्के तर मुलांची टक्केवारी अठ्ठ्याहत्तर पूर्णांक एकवीस टक्के आहे. वाणिज्य शाखेमध्ये मुलींची टक्केवारी पंच्याण्णव पूर्णांक सत्तेचाळीस टक्के तर मुलांची अठ्ठ्याऐंशी पूर्णांक ब्याण्णव टक्के आहे. मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षीही मुलींनी शाळेतील आणि महाविद्यालयातील इतर शाखांमध्ये बाजी मारली आहे. amravati विभागाने एक्क्याण्णव पूर्णांक त्रेचाळीस टक्के निकालासह तिसरा क्रमांक पटकाविला आहे. ही माहिती विभागीय सचिव निलिमा टाके यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
आज इयत्ता बारावीचा निकाल हा घोषित झालेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना एक वाजता संकेतस्थळावर तो निकाल बघण्यासाठी उपलब्ध झालेला आहे. सर्व विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं, त्यांचे शिक्षक, मुख्याध्यापकांचं या निमित्ताने अभिनंदन व्यक्त करते. यशवंत विद्यार्थ्यांचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. परंतु जे विद्यार्थी काहीसे मागे पडलेले असेल या निकाला निकालाच्या दृष्टीने, तर त्यांनी कुठेही खचून जाऊ नये. त्यांच्यासाठी सुद्धा राज्य मंडळाने छान सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांनी त्या सुविधेचा फायदा घ्यावा आणि आपला रिझल्ट उन्नत करण्यासाठी प्रयत्न करावा. निकालाचं वैशिष्ट्य हे आहे की जे विद्यार्थी उत्तम गुणांनी उत्तीर्ण झाले आहेत त्यांच्यासाठी तर पुढे भविष्यामध्ये सर्व दालनं उपलब्ध आहेत, परंतु अपेक्षेप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना यश आलेलं नाही अशा विद्यार्थ्यांनी जी आत्ता होऊ घातलेली जून महिन्यामधली सप्लिमेंटरीची एक्झाम जी असते, पुरवणी परीक्षा, त्या पुरवणी परीक्षेमध्ये सुद्धा प्रविष्ट होता येईल त्यांना आणि अपेक्षित यश उपलब्ध करून घेता येईल. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थी अपेक्षेप्रमाणे एखाद दुसऱ्या विषयामध्ये मागे पडले असेल आणि त्यांना विशिष्ट फॅकल्टीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी मार्क्स कमी पडत असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी सी आय एसची स्कीम ही राज्य मंडळाकडून दिल्या जाते. त्या विद्यार्थ्यांनी तातडीने त्या स्कीमचा फायदा घेऊन रजिस्ट्रेशन करावं आणि स्वतःची नोंदणी करून पुन्हा परीक्षा देऊन आपला रिझल्ट उन्नत करण्यासाठी प्रयत्न करावा. त्याचप्रमाणे जे मुलं एक किंवा दोन मार्कांनी मागे पडलेले आहेत आणि असं वाटतं आहे की आता आपण कुठेच जाऊ शकत नाही, त्यांनी बिलकुल खचून जाता कामा नये. त्यांनी त्यांच्यासाठी फोटोकॉपी मागवण्याची सु-, सुद्धा सुविधा आहे. असं वाटतंय की माझा पेपर छान गेला होता परंतु मला अपेक्षेप्रमाणे यश मिळालेलं नाही, तर असे विद्यार्थी पुनर्मूल्यांकनासाठी प्रयत्न करत असतात तर त्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करून आपल्या उत्तरपत्रिकेची फोटोकॉपी मागवून घ्यावी आणि आपले विषय शिक्षकांकडून ती उत्तरपत्रिका पुनश्च, अम, चेक करावी आणि जर वाटत असेल की यामध्ये गुण कुठेतरी कमी जास्त झालेले आहेत तर त्यासाठी पुनर्मूल्यांकनासाठी सुद्धा अशा विद्यार्थ्यांना प्रयत्न करता येईल. त्यामुळे कोणीही रिझल्टपासून निराश होऊ नये यासाठी मी विशेष आपल्याला सूचना देते आहे आणि विनंती सुद्धा करते आहे की आपला रिझल्ट उन्नत करण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. आज विभागाचा निकाल जाहीर करताना आनंद होतो आहे की amravati विभागाचा निकालाची टक्केवारी ही एक्क्याण्णव पॉईंट त्रेचाळीस असून amravati जिल्ह्याचा निकालाची टक्केवारी ही एक्क्याण्णव पॉईंट शून्य पाच आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये बघायला गेल्यास तर मागच्या वर्षी आपण सहाव्या क्रमांकावर होतो amravati विभाग, तर यावर्षी हा पाचव्या क्रमांकावर आहे. विशेष करून जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी परीक्षा दिलेली आहे यामध्ये मुलींची टक्केवारी ही उत्तीर्णतेची जास्त आहे. मुलींची टक्केवारी ही सायन्स फॅकल्टीमध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट बेचाळीस असून मुलांची उत्तीर्णतेची टक्केवारी ही सत्त्याण्णव पॉईंट शून्य पाच आहे. कला शाखेचा विचार करता मुलां मुलांची टक्केवारी ही अठ्ठ्याहत्तर पॉईंट एकवीस टक्के असून मुलींची टक्केवारी ही अठ्ठ्याऐंशी पॉईंट दहा टक्के आहे. तर वाणिज्य शाखेचा विचार करता मुलांची उत्तीर्णतेची टक्केवारी ही अठ्ठ्याऐंशी पॉईंट ब्याण्णव टक्के असून मुलींची टक्केवारी ही एक पंच्याण्णव पॉईंट सत्तेचाळीस टक्के आहे. याप्रमाणे विभागातील सर्व जिल्ह्यांनी उत्तम कामगिरी केलेली आहे आणि amravati विभागाचा नावलौकिक हा वाढवलेला आहे. यानिमित्त पुनश्च सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, त्यांचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि संपूर्ण यंत्रणेला ज्या जे या सर्व परीक्षेच्या कामी सहभागी होते, व्हॅल्युअर्स, मॉडरेटर्स, सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन व्यक्त करते.
amravati विभागाच्या उत्कृष्ट निकालाने पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की शिक्षणाच्या क्षेत्रात महिलांचा पुढाकार. यावर्षी सुद्धा मुलींनी सर्व शाखांमध्ये मुलांची टक्केवारी मागे टाकली आहे. अशा प्रकारे amravati विभागाचा तिसरा क्रमांक आणि एक्क्याण्णव पूर्णांक त्रेचाळीस टक्के निकाल एक प्रेरणादायक गोष्ट ठरली आहे. आता शिक्षणाचं भविष्य अधिक उज्ज्वल होईल हीच अपेक्षा आहे.